मी संजय सुभाष काणेकर. आमच्या या गोशाळेमध्ये आणि या गो उत्पादनाच्या केंद्रामध्ये प्रशिक्षण कार्यशाळा इथं कायम चालते. त्याच्यामध्ये स्वामीजी आपल्याला भेट देऊन गेले. भेट हे हे खूप आमचं भाग्य म्हणायचं. आम्ही गेली पंधरा वर्ष गाईच्या संदर्भात काम करतो आणि गाईची वेगवेगळी उत्पादनं आम्ही आर्कपासून सुरू केलं. ते दंतमंजन, साबण, परत शॅम्पू, धूपकांडी, फिनेल, हँडवॉश असे बरेच उत्पादनं आणि चार प्रकारचे वेगवेगळे साबण आम्ही तयार केले, जे दुधापासून आहे, ताकापासून आहे, पंचगव्यापासून आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे आलुवेरा, असे वेगवेगळ्या प्रकारचे साबण आम्ही बनवले. आणि लोकांना मुलतानी मातीचा साबण जो फेस विरहित आहे आणि तो वापरला पाहिजे अशा प्रकारचा साबण, असे वेगवेगळे उत्पादनं आम्ही जवळजवळ बावीस प्रकारची उत्पादनं तयार करतो. केस तेल आहे, मालिश तेल आहे, वेदनाशमन तेल आहे, वेगवेगळ्या प्रकारची तेलं आम्ही बनवतो आणि ही सगळी गाईच्या पंचगव्याच्या आधारावरती बनवलेली आहे. आणि ती उत्पादनं आम्ही दर्जेदार बनवलेली आहेत आणि त्यांचं प्रशिक्षण वर्ग महिन्यातून ते दोन महिन्यातून एकदा आम्ही इथं प्रशिक्षण वर्ग घेतो, हे लोकांना शिकवतो. बरेच जण इथं प्रशिक्षित होऊन गेलेले आहेत, ते आज लाखो रुपये कमवत आहेत आणि प्रत्येकाला त्याचं महत्त्व पण समजलेलं आहे. आणि गाई ही अशी हे आहे की ती आपल्याला गोमाता म्हटलेलं आहे तिला, ती आपल्या सर्व विश्वाची माता आहे आणि ती आपल्याला सर्वस्व देणार आहे. आणि हे कशी देते हे दाखवण्याचं ठिकाण म्हणजे हे चंदगडमध्ये आम्ही सुरू केलेलं आहे. आणि या प्रकारची उत्पादनं तुम्ही वापरल्यानंतर आपलं आरोग्य, आपलं आयुष्य वाढेल आणि त्याच्यापासून आपल्याला सर्व गाईला पण मदत होईल आणि आपल्या आरोग्याला आणि आयुष्याला वृद्धी मिळेल. आणि त्यासाठी याच गोष्टीचा वापर सर्वांनी करावा आणि त्या संदर्भात आपल्याकडे आवश्यक वेळ भेट द्यावी आणि प्रत्येक वस्तूचा वापर करावा. मंजनपासून सर्व जण आहे, दंतमंजन आहे, सगळ्या प्रकारची उत्पादनं आहेत. त्या प्रकारचं आपण जे गाईपासून तयार झालेले उत्पादन आहे ते वापर करावा आणि त्याचा आपण आपल्या आयुष्यामध्ये भरभराट करून घ्यावी आणि आपल्या देशाची भरभराट करावी, एवढीच मी सर्वांना सूचना करतो. माझं नाव आहे संजय काणेकर. मी माझा मोबाईल नंबर आहे, आपल्याला जर काही गोष्टी पाहिजे असतील तर आपल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा. चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावीस तेरा चव्वेचाळीस हा माझा मोबाईल नंबर आहे. त्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधा आणि मी वेगवेगळ्या वस्तू आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करेन. धन्यवाद.
जय.